सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गोंदणीची फळं ही अशा आकाराची मोठ्या आकाराची होऊन त्यामधून जो निघणारा चिकट द्रवरूप पदार्थ जो आपण गोंदच्या स्वरूपात वापर त्याचा करू शकतो आणि एक नैसर्गिक गोंद आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. गोंदणीचं झाड हे उन्हाळ्यामध्ये जे गोंदणं असतात ती गळायला सुरुवात होते व अशा प्रकारे झाडाखाली मोठ्या प्रमाणात गोंदणं या ठिकाणी पडलेले असतात. ह्यो जो गोंद आहे तो लवकर हाताचा निघत नाही, त्याला आपण साबणानेच हात धुणं आवश्यक असतं. गोंदणाचा जर आपण नैसर्गिक गोंद करण्यासाठी जर वापर केला तर आपल्याला एक फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतं. त्यामुळे आपण त्याचा योग्य अभ्यास करून त्याचा वापर करावा. त्याचबरोबर गोंदणीच्या जे चिगोर असतो तो चिगोर आपण रानभाजी म्हणून खाण्यासाठी या ठिकाणी वापरत असतो व मोठ्या प्रमाणात त्याची मागणीसुद्धा बाजारपेठेमध्ये आज रोजी आहे. परंतु योग्य नियोजन नसल्यामुळे आपल्याला योग्य नफा या ठिकाणी भेटू शकत नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.